सोलापूर शहर मध्यवर्ती श्रीगणेशोत्सव मंडळाचा बक्षीस वितरण समारंभ मीठ गल्लीतील शिवानुभव मंगल कार्यालयात मोठ्या थाटात पार पडला.
सोलापूर शहर सार्वजनिक मध्यवर्ती श्रीगणेशोत्सव मंडळाचा बक्षीस वितरण समारंभ मीठ गल्ली येथील शिवानुभव मंगल कार्यालयात मान्यवरांच्या हस्ते थाटात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, तर प्रमुख पाहुणे म्हणून फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, ज्येष्ठ नेते दिलीप कोल्हे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, मनसे लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. आरास स्पर्धा प्रथम क्रमांक मानाचा कसबा गणपती, द्वितीय विभागून टिळक चौक तरुण मंडळ आणि अष्टविनायक युवक मंडळ कुंभारवेस, तृतीय लाला गणपती सामाजिक संस्था बुधले गल्ली. सांस्कृतिक स्पर्धा प्रथम सोन्यामारुती युवक मंडळ, द्वितीय कार्यसिद्धी लंबोदर गणपती शुक्रवारपेठ, तृतीय आपला गणपती प्रतिष्ठान शेळगी. शिस्तबद्ध स्पर्धा प्रथम सावजी गणपती, द्वितीय भोई समाज राजस्थानी युवक मंडळ, तृतीय जय मातृभूमी तरुण मंडळ मराठा वस्ती आणि विजापूर वेस तरुण मंडळ. लेझिम स्पर्धा प्रथम बाळीवेस तरुण मंडळ, द्वितीय विभागून कुबेर गणपती जोडभावी पेठ आणि सरदार वल्लभभाई पटेल तरुण मंडळ बेगमपेठ, तृतीय विभागून स्वतंत्र भारत तरुण मंडळ आणि चितोड राजपूत तरुण मंडळ. झांज स्पर्धा ओम गणपती तरुण मंडळ कुचननगर, द्वितीय पावन गणपती खड्डा. ढोल स्पर्धा प्रथम विश्वविनायक प्रतिष्ठान. विशेष गुणगौरव पाणीवेस तालीम तरुण मंडळ, थोरला मंगळवेढा तालीम तरुण मंडळ, समर्थ तरुण मंडळ, मानाचा आजोबा गणपती या उत्सव मंडळांना पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी उत्सव ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे, उत्सवाध्यक्ष विनायक महेंद्रकर, ट्रस्टी सुनील रसाळे, माजी आमदार नरसिंग मेंगजी, ट्रस्टी कार्याध्यक्ष श्री शैल बनशेट्टी, संजय शिंदे, विजय पुकाळे, कैलास मेंगाणे, अनिल गवळी, गौरव जक्कापुरे, मल्लीनाथ याळगी, सोमनाथ मेंढके, विष्णू मुधोळकर, लता फुटाणे, हेमा चिंचोळकर, विजयकुमार बिराजदार, गणेश चिंचोळी, किसन गर्जे, अभिषेक रमपुरे, जितेंद्र टेंभुर्णीकर, प्रसाद कुमठेकर, जैनुद्दीन शेख यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, गणेश भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत ट्रस्टी गौरव जक्कापुरे यांनी, प्रास्ताविक ट्रस्टी सुनील रसाळे यांनी, सूत्रसंचालन रवींद्र आवणे यांनी, तर आभार उत्सवाध्यक्ष विनायक महेंद्रकर यांनी मानले.
असा इतिहास आहे. आणि आमच्या या सर्व मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळांच्या पारंपरिक वाद्यांचंच हे असतं. डॉल्बी हा विषय नसतो, परंतु इतर उत्सवामध्ये ज्या पद्धतीने डॉल्बी लागली आणि अनेक ज्येष्ठ लोकांची मृत्यू या संदर्भात झाले, मुलाचे प्राण वाचले, परंतु याच्यावर ज्या पद्धतीनं आपण कुठेतरी शांतता समितीमध्ये बोलतो त्याची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं आमच्या मंडळाकडनं आम्हाला बोलत होते की संडास नाही, आम्हाला डॉल्बी करतात, आम्ही डॉल्बी समर्थन करत नाही. तर या सर्व गोष्टींची बारकाईनं आपण थोडीशी जागृती, जनजागृती करावी मंडळाची.
ही जी योजना आखलेली आहे, ही मध्यवर्तीने, की जे मंडळ मध्यवर्तीमध्ये सामील होतात आणि ते उत्तम प्रकारे वर्षभर गणेशोत्सव मंडळात उत्तम मर्यादित न जाता वर्षभर एक सामाजिक उपक्रम राबवून समाजामध्ये एक एकतेचं रूप सादर करतात, हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. आता घुले साहेबांनी यांनी म्हटले होते की मंडळामध्ये मंदिरापुढे जाऊन ती ढोल वाजवणं कायद्याने बंधन होतं, परंतु सोलापूरच्याच मंडळाने ती प्रथा कायद्याच्या चौकटीत आणून ती मोडली आणि ते सफल झालं. हे खरंच निश्चितच अभिमानास्पद गोष्ट आहे. पण माझी आता सर्वांना विनंती की आपण आता हे बक्षीस घेतोय, आपली जबाबदारी आता वाढते. आज आपण पाहतोय, प्रत्येक मंडळ पाहतोय, आनंद साजरा करायचा असतो, पण आनंदामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या घडू नयेत अशा घडून जातात. त्याचं पहिलंच उदाहरण आहे की डॉल्बी. डॉल्बीमुळे प्रत्येक मिरवणुकीमध्ये कमीत कमी एखादा तरी प्राण जातो.
सोलापूर शहर ज्यावेळेस लहानसं एक खेडेगाव होतं, त्या काळामध्ये जी मिरवणूक निघत होती, दोन मिरवणुका सोलापूर शहरात निघत होत्या, एक गणपतीची आणि दुसरी शिवराय महाराजांची. आणि हा जो मार्ग आहे, हा मार्ग अनादी काळापासून या मध्यवर्तीने असा आखलेला आहे. या मध्यवर्तीपासून सोलापूर शहराची मी दोन्ही PI साहेबांना मी सांगू इच्छितो की सोलापूर शहरातली ही सगळ्यात मोठी आणि जुनी मध्यवर्ती. आज जे सोलापूर शहरामध्ये 7-8 मध्यवर्ती दिसतात.